सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक लवकरच होत असून सोमवारी 65 गट आणि पंचायत समितीच्या 130 गणांचा प्रारूप आराखडा जाहीर झाला आहे. यामध्ये अनेक तालुक्यात गट आणि गणात मोडतोड झाली असून नावेही बदलली आहेत. तसेच काही ठिकाणी गावांची अदलाबदलही झाली आहे. त्यामुळे याबाबत आता 21 जुलैपर्यंत हरकती नोंदवता येणार आहेत. तर आत्ताच्या निवडणुकीसाठी खटाव, फलटण आणि कोरेगाव तालुक्यात प्रत्येकी एक गट आणि दोन गट वाढले आहेत. जिल्हा परिषदेची निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात होऊ शकते. जिल्ह्यात 65 गट आणि 11 तालुक्यात पंचायत समितीचे एकूण 130 गण असणार आहेत. याबाबत प्रशासनाने जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची प्रभाग रचना प्रसिद्ध केली आहे. यामध्ये बहुतांशी जुन्या गटांची आणि गणांची नावे जैसे तेच आहेत, पण काही ठिकाणी बदल झाला आहे. तसेच खटाव, कोरेगाव आणि खटाव तालुक्यात प्रत्येकी एक गट आणि दोन गण वाढले. यामुळे या तालुक्यात पूर्वीच्या गट आणि गणात मोडतोड झाली आहे. काही गावे दुसरीकडे तसेच नवीन गट गणात जोडण्यात आले आहेत. तसेच याच तालुक्यात नवीन गट आणि गण निर्माण झालेत. त्यातील काही पूर्वी गट होते. आत्ताच्या या प्रारूप रचनेवर नागरिकांना 21 जुलैपर्यंत हरकती नोंदवता येणार आहेत. त्यानंतर विभागीय आयुक्तांसमोर प्रत्यक्षात सुनावणी होऊन पुढील निर्णय होणार आहे. तालुका निहाय गट आणि गण. कराड तालुका: पाल पाल, चरेगाव उमरज उमरज, तळबीड मसूर मसूर, वडोली भिकेश्वरी कोपर्डे हवेली कोपर्डे हवेली, वाघेरी सैदापूर सैदापूर, हजारमाची वारुंजी वारुंजी, कोयना वसाहत तांबवे तांबवे, सुपणे विंग विंग, कोळे कार्वे कार्वे, गोळेश्वर रेठरे बुद्रुक रेठरे बुद्रुक, शेरे काले काले, कालवडे येळगाव येळगाव सवादे. सातारा तालुका: पाटखळ पाटखळ, शिवतर लिंब लिंब, कोंडवे खेड खेड, क्षेत्रमाहुली कोडोली कोडोली, संभाजीनगर कारी कारी, परळी शेंद्रे शेंद्रे, निनाम वर्णे वर्णे, अपशिंगे नागठाणे नागठाणे अथित. खटाव तालुका: बुध बुध, डिस्कळ पुसेगाव पुसेगाव, खटाव कातर खटाव कातर खटाव, दरुज निमसोड निमसोड, गुरसाळे औंध औंध, सिद्धेश्वर कुरोली मासुर्णे मासुर्णे, पुसेसावळी मायणी मायणी, कलेढोण. फलटण तालुका: तरडगाव तरडगाव, पाडेगाव साखरवाडी, पिंपळवाडी साखरवाडी, पिंपळवाडी सस्तेवाडी, विडणी विडणी, सांगवी, गुणवरे गुणवरे, आसू बरड बरड, दुधेभावी कोळकी कोळकी, जाधववाडी, वाटार निंबाळकर वाटार निंबाळकर, सुरवडी, हिंगणगाव हिंगणगाव, सासवड. खंडाळा तालुका: शिरवळ शिरवळ, पळशी, भादे भादे, नायगाव, खेड बुद्रुक खेड, बावडा.
जावळी तालुका कुसुंबी कुसुंबी, आंबेघर तर्फ मेढा, कुडाळ कुडाळ, सायगाव, मसवे मसवे, खुर्शी बारामुळे. माण तालुका आंधळी आंधळी, मलवडी बिदाल बिदाल, वावर हिरे, मार्डी मार्डी, वरकुटे म्हसवड, गोंदवले बुद्रुक गोंदवले बुद्रुक, पळशी, कुकुडवाड कुकुडवाड, वरकुटे मलवडी. कोरेगाव तालुका पिंपोडे बुद्रुक पिंपोडे बुद्रुक, सोनके, वाठार स्टेशन वाठार स्टेशन, अंबवडे, वाघोली, सातारा रोड सातारा रोड, किनई, कुमटे कुमटे, लासुर्णे, एकंबे एकंबे, साप, वाठार किरोली वाठार किरोली, आर्वी. महाबळेश्वर तालुका तळदेव तळदेव, कुंभरोशी, भिलार भिलार, मेटगुताड. पाटण तालुका गोकुळ तर्फ हेरवाक, गोकुळ, कामरगाव, तारे तारे, मुरुड, माहुशी माहुशी, चाफळ, मल्हारपेठ मल्हारपेठ, नाडे, मारुल हवेली मारुल हवेली, नाटोशी, मंद्रुकोळे मंद्रुकोळे, सणबूर, काळगाव काळगाव, कुंभारगाव. वाई तालुका यशवंतनगर यशवंतनगर, अभेपुरी, बावधन बावधन, शेंदुरजणे, ओझर्डे ओझर्डे, केंजळ, भुईज भुईज, पाचवड. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.